तुळ राशी 20 ऑक्टोबर नरक चतुर्दशी 2025 एक मोठा चमत्कार घडणार आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. 20 ऑक्टोबर 2025 हा दिवस तुळ राशीसाठी विलक्षण महत्त्वाचा आहे, कारण या नरक चतुर्दशीला ग्रहस्थिती अशी बनते आहे की ती तुमच्या जीवनात अंधारातून प्रकाशाकडे नेणारा एक मोठा बदल घडवेल. ज्यांनी मागील काही महिन्यांपासून संघर्ष, ताण, मानसिक अस्थिरता किंवा आर्थिक अडचणी अनुभवल्या आहेत, त्यांच्यासाठी हा दिवस एक प्रकारचा दैवी रीसेट ठरणार आहे. चला पाहूया या दिवशी घडणारे ते 10 प्रमुख चमत्कार जे तुमच्या जीवनाचे समीकरण पूर्णपणे बदलू शकतात. 1. गुरु आणि शुक्राचा विशेष संयोग, भाग्याच्या दरवाजाचं उघडणं. 20 ऑक्टोबरच्या सकाळी गुरु आणि शुक्र एकाच राशीत अत्यंत शुभ कोनात येत आहेत. हा योग तुळ राशीच्या लाभभावात म्हणजे 11व्या भावात परतो. या भावातूनच धन, प्रतिष्ठा आणि आशांचा जन्म होतो. गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही ज्या गोष्टींसाठी मेहनत घेतली पण फळ मिळालं नाही, त्या आता फलद्रूप होतील. काही तुळ राशीच्या व्यक्तींना या दिवशी नवी नोकरी, नवा कॉन्ट्रॅक्ट किंवा आर्थिक वाढीची ऑफर मिळेल. हा योग ब्रह्मांडीय दार उघडतो, जो तुम्हाला तुमच्या खऱ्या क्षमतेच्या दिशेने नेतो. ज्या व्यक्तींनी कलात्मक, सौंदर्य, डिझाईन किंवा मॅनेजमेंट क्षेत्रात काम सुरू केलं आहे, त्यांच्यासाठी हा योग विशेषतः लाभदायक आहे. 2. शनीचा कृपादृष्टी योग, जुने कर्म आणि अन्याय माफ होणार. शनी आत्ता कुंभराशीत असून त्याची तिसरी दृष्टी तूळ राशीवर पडते आहे. ही दृष्टी न्यायाची आणि शिक्षेची असते. पण नरक चतुर्दशीच्या दिवशी चंद्र आणि सूर्याच्या एकत्र येण्यामुळे शनीची कठोरता कमी होते. ज्या लोकांनी भूतकाळात अन्याय सहन केला, अपमान पचवला किंवा प्रचंड मेहनत घेऊनही काही मिळवलं नाही, त्यांच्या आयुष्यात आता न्यायाचा काळ येतो. हा काळ म्हणजे कर्मफळाची नवी दिशा. तुम्ही जे चांगले कर्म केलेत त्याची फळं आता मिळणार आहेत. जणू शनी स्वतःच तुम्हाला म्हणतो की आता तू मुक्त आहेस, पुढे चाल. मंगळाचा धैर्ययोग, भीतीवर विजय आणि आत्मविश्वासाचा पुनर्जन्म. मंगळ या काळात तुमच्या सप्तम भावात असून तिथे तो बुधासोबत शुभयोग बनवतो. मंगळ हे तुमचं अंतर्गत युद्ध दाखवतो, भीती, अनिश्चितता आणि मानसिक संघर्ष. या दिवशी मंगळाची ऊर्जा अशी असते की तुम्हाला नवा धैर्य मिळतो. जे निर्णय तुम्ही घेत नव्हतात, नातेसंबंध तोडायचे की नाही, नवीन काम स्वीकारायचे की नाही, हे प्रश्न आता स्पष्ट होतील. तुमचं बोलणं ठाम होईल, तुमची उपस्थिती प्रभावी होईल. हा दिवस तुम्हाला मनाचा योद्धा बनवतो. चंद्र आणि सूर्याचा संयोग, आत्मजागृती आणि दैवी प्रकाशाचा अनुभव. नरक चतुर्दशी म्हणजे अमावस्येच्या एक दिवस आधीची वेळ. या काळात चंद्र आणि सूर्य एकत्र येतात, अंधाराच्या मध्यातून प्रकाश जन्मतो. तूळ राशीसाठी हा काळ मनाच्या शुद्धीकरणाचा असतो. तुम्हाला अचानक समजेल की जे दुःख होतं तेही एका शिकवणीतून गेलं.
रात्रीच्या ध्यानात किंवा शांततेत तुम्हाला काही दैवी चिन्ह, स्वप्न किंवा अंतर्प्रेरणा जाणवतील, ज्या तुम्हाला पुढचा मार्ग दाखवतील. हा दिवस अध्यात्माच्या दिशेने झेप घेणारा आहे. लक्ष्मीदेवीचा प्रवेश, संपत्ती, शांती आणि ऊर्जा घरात येईल. तुळ राशीचा स्वामी स्वतः शुक्र असल्यामुळे लक्ष्मीदेवीची कृपा या दिवशी दुप्पट होते. जर तुम्ही नरक चतुर्दशीच्या संध्याकाळी तेलाचा दिवा लावून श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मयेई नमः असा मंत्र जपला तर घरातील नकारात्मक कंपनं नाहीशी होतात. नोकरीतील आर्थिक स्थिरता, नवीन व्यवसायासाठी पैसा मिळणे किंवा अचानक वाढलेले उत्पन्न हे सर्व या ऊर्जेचा परिणाम असतो. लक्ष्मी ही केवळ पैसा नाही, ती संतुलन आणि संवाद आहे. म्हणून या दिवशी मन शांत ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. कौटुंबिक समेट, घरातला वाद संपणार आणि नात्यांमध्ये मोकळेपणा येणार. तूळ राशीचे लोक अनेकदा शांती राखण्यासाठी स्वतःला दाबून ठेवतात, पण त्यामुळे अंतर्गत ताण वाढतो. या दिवशी चंद्राचा प्रभाव भावनिक तणाव वितळवतो. ज्या कुटुंबात काही काळापासून बोलणे बंद होते, वाद चालू होते, तिथे संवाद पुन्हा सुरू होईल. एखादी क्षमा, एक नम्र शब्द आणि संबंध पुन्हा फुलतील. ही ऊर्जा घरातील जुने संबंध पुन्हा प्रेमाच्या दिशेने वळवते. आरोग्याचा चमत्कार, शारीरिक आणि मानसिक दोन्ही पातळ्यांवर सुधारणा. शुक्र आणि गुरु दोन्ही आरोग्यदायी ग्रह असल्याने या दिवशी शरीराची पुनर्निर्मिती सुरू होते. जर तुम्हाला त्वचा विकार, डोकेदुखी, पचनाचे त्रास किंवा सतत थकवा जाणवत असेल तर हा दिवस नवीन सुरुवातीसाठी सर्वोत्तम आहे. सकाळी पवित्र स्नान, तिळाने अभ्यंग आणि तुपाचा दिवा लावणे हे शरीरातील उष्णता संतुलित करते. मानसिकदृष्ट्या सुद्धा तुम्हाला नवा उत्साह आणि ऊर्जा जाणवेल. गुप्त शत्रूंचा नाश, अंधारातले षडयंत्र निष्फळ ठरणार. तूळ राशीच्या 10व्या भावात राहणारा बुध या दिवशी अत्यंत तीक्ष्ण होतो. त्यामुळे तुम्ही फसवणूक, धोका किंवा खोट्या लोकांना लगेच ओळखू शकता. जे व्यक्ती तुमच्या मागे नकारात्मक बोलतात, तुमच्या कामात अडथळा आणतात, त्यांची शक्ती या दिवशी कमी होते. अचानक सत्य उघड होते आणि तुमच्या विरुद्ध असणारे लोक गप्प बसतात. हा दिवस सत्याचा विजयाचा आहे. अचानक प्रवास, संधी किंवा भेट, नियतीचा नवा वळण सुरू होईल. हा योग तुमच्या नवम भावाशी जोडला आहे, जो भाग्य आणि प्रवास दर्शवतो. काही तुळ राशीच्या व्यक्तींना या दिवशी अनपेक्षित फोन कॉल, निमंत्रण किंवा संधी मिळेल, जी पुढील 6 महिन्यात मोठा बदल घडवेल. तो बदल नोकरी, नवा व्यवसाय किंवा जीवनसाथीशी संबंधित असू शकतो. हा दिवस नियतीचा वळणबिंदू आहे. जे घडतंय ते लहान दिसेल, पण त्याचा परिणाम मोठा असेल.
दैवी संरक्षणाचा दीप, अंधारावर विचार आणि कर्मबंधनातून मुक्ती. नरक चतुर्दशीची रात्र म्हणजे अंधाराचा शेवट. यावेळी दक्षिण दिशेकडे तोंड करून 13 दिवे लावावेत. यामध्ये एक दिवा शनीसाठी, एक दिवा यमदेवतेसाठी आणि एक आपल्या पूर्वजांसाठी लावावा. हा विधी तुमच्या जीवनातील नकारात्मक शक्तींना निष्प्रभावी करतो. तूळ राशीच्या लोकांनी ओम नमः शिवाय किंवा ओम यमाय नमः असा जप केल्यास कर्मबंधन शिथिल होतात. हा दीप म्हणजे तुमच्या आत्म्याचा प्रकाश, जो तुम्हाला नरक म्हणजे अंधारापासून स्वर्ग म्हणजे शांतीकडे नेतो. 20 ऑक्टोबर 2025 ही नरक चतुर्दशी तूळ राशीच्या जीवनात फक्त एक धार्मिक घटना नाही, तर ती कर्म, नियती आणि आत्मजागृतीचा संगम आहे. हा दिवस म्हणजे तुमच्या आयुष्याचा आध्यात्मिक वळणबिंदू, जिथे अंधाराचं साम्राज्य संपतं आणि दैवी प्रकाश तुमच्या मार्गावर उतरतो. गेल्या काही महिन्यांपासून तूळ राशीच्या लोकांनी जे काही अनुभवलं, गोंधळ, आर्थिक अस्थिरता, नातेसंबंधातील ताण, मानसिक अस्वस्थता, हे सर्व एका मोठ्या कर्मसंपादनाच्या टप्प्याचा भाग होतं. तुम्ही जे सहन केलं ते व्यर्थ नव्हतं. त्या प्रत्येक अश्रूच्या थेंबामध्ये ब्रह्मांडाने तुमचं शुद्धीकरण केलं आहे. या नरक चतुर्दशीला सूर्य आणि चंद्राच्या संयोगातून निर्माण होणारी ऊर्जा आत्म्याचं नवनीत बनवते. तुम्ही ज्या गोष्टींना समाप्ती समजत होतात त्या आता नवी सुरुवात ठरणार आहेत. हा दिवस म्हणजे पुनर्जन्म, पण शारीरिक नव्हे तर मानसिक आणि आध्यात्मिक पुनर्जन्म. तूळ राशीचा स्वामी शुक्राचा प्रभाव या काळात अतिशय सक्रिय असतो. त्यामुळे सौंदर्य, प्रेम, शांती आणि समतोल या चार शक्ती तुमच्या जीवनात पुन्हा प्रकट होतात. तुम्ही आता जुन्या जखमा बड्या करून पुन्हा आत्मविश्वासाने उभे राहाल. ज्यांनी तुम्हाला दुखावलं त्यांच्याबद्दल द्वेष न ठेवता तुम्ही क्षमा करण्याची ताकद मिळवाल आणि हीच खरी विजयाची सुरुवात आहे. या दिवशी लावलेला एक छोटासा दीपसुद्धा केवळ बाह्य प्रकाश नाही, तो तुमच्या अंतर्मनातील भीती, संशय आणि असुरक्षितता जाळून टाकतो. शनीच्या कृपादृष्टीमुळे जुने कर्म हलके होतील आणि लक्ष्मीदेवीच्या आशीर्वादाने नवी दारे उघडतील. हा दिवस तुम्हाला शिकवतो की जे हरवलं ते परत मिळेल, पण अधिक शुद्ध आणि योग्य रूपात. तूळ राशीच्या व्यक्तींसाठी ही वेळ संयमाची आणि श्रद्धेचा कसोटीचा शेवट आहे. आता तुम्ही त्या लोकांपैकी आहात ज्यांनी अंधारात दिवा लावला आणि म्हणूनच तुम्हाला प्रकाशाचं दान मिळणार आहे. जीवनातील प्रत्येक अडथळा आता तुमच्यासाठी अनुभवाचा आशीर्वाद ठरेल. तुमची ओळख, तुमचं प्रेम, तुमचं काम आणि तुमचा आत्मविश्वास या सर्व गोष्टी आता एका नव्या तेजाने उजळतील. ब्रह्मांड तुम्हाला हळू आवाजात सांगता आहे की तुझा अंधार संपला आहे, आता तुला कोणतीच शक्ती थांबवू शकत नाही. या दिवशी दीप लावतानाच एक प्रार्थना अंतर्मनात नक्की म्हणा, देवा, मला जे हरवलं ते परत नको, पण मला स्वतःचा खरा प्रकाश दाखव. हा दिवस तुमचं भाग्य जागं करेल, तुमचं मन शुद्ध करेल आणि तुमच्या जीवनात अशी शांतता आणेल जी वर्षानुवर्ष टिकून राहील. नरक चतुर्दशीचा अर्थच आहे अंधारावर विजय.
आणि यावेळी तो अंधार बाहेर नाही, तर आतल्या शंका आणि भीतींच्या अंधारावर विजय मिळवण्याची वेळ आहे. 20 ऑक्टोबर 2025 हा तूळ राशीसाठी इतिहासात नोंदवला जाईल, कारण या दिवशी ब्रह्मांडा स्वतः तुमच्याशी संवाद साधते, सांगताय की तुमचं भविष्य आता उजळलेलं आहे, तुमची कर्मचक्र संपली आहेत आणि आता तुमचं भाग्य पुन्हा लिहिलं जाणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि